विधानसभा रणसंग्राम, महायुती सत्ता राखणार की महाविकास आघाडीला धोबी पछाड दाखवणार? काय आहे मतदारांच्या मनात? जनतेचा कौल कोणाला? कोणती शिवसेना खरी? फैसला करणार जनता. पहा फक्त Sindhu Reporterlive वर. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा.
सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार दीपक केसरकर, महाविकास आघाडीचे उमेदवार राजन तेली, अपक्ष उमेदवार विशाल परब व सौ अर्चना घारे परब यांनी बूथ केंद्रांना भेट देत जनतेचा कौल जाणून घेतला. याशिवाय पदाधिकाऱ्यांनीही बूथ केंद्रांना भेटी दिल्या. शिवसेना जिल्हा संघटक माजी नगराध्यक्ष संजू परब आणि भाजपचे जिल्हा सरचिटणीस महेश सारंग, तालुका मंडळ अध्यक्ष महेश धुरी आदींनी एकत्रित मतदारसंघात फेरफटका मारत कार्यकर्त्यांकडून आढावा घेतला. दरम्यान दुपारी बांदा येथे उमेदवार दीपक केसरकर व विशाल परब यांनी कार्यकर्त्यांच्या दुचाकीवर बसून कार्यकर्त्यांशी संवाद साधला. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे विभाग प्रमुख रुपेश राऊळ, जिल्हा प्रमुख बाबूराव धुरी, मायकल डिसुजा व पदाधिकारी यांनी मतदारसंघात फेरफटका मारत जनमत जाणून घेतले. याशिवाय अपक्ष उमेदवार विशाल परब, अमित परब, केतन आजगावकर व पदाधिकारी तसेच अपक्ष उमेदवार सौ अर्चना घारे परब, पुंडलिक दळवी, संदीप घारे यांनी भेट घेऊन पाहणी केली. दरम्यान दुपारी तीन वाजेपर्यंत सावंतवाडी मतदारसंघामध्ये अठ्ठेचाळीस टक्के मतदान झाले होते.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporterlive चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.